एक धडाडीचे मार्गदर्शक, समाजसेवक निळकंठजी आज आपल्यातून गेलेत आणि त्यांना दुःखद अंतःकरणाने आपण सर्वजण इथं उपस्थित राहून श्रद्धांजली अर्पण करतो. एक त्यांचा स्वभाव आपण सर्वांनाच परिचित आहे, त्यांचे काम करण्याची पद्धतसुद्धा आपल्या सर्वांना माहिती आहे. एक त्यांचं काम करण्याचं प्रामाणिक आणि सामाजिक कार्याची इतकी मोठी आवड होती का ते वेळ काळ सगळं विसरून त्या कामामध्ये झोकून काम करत होते. ते करत असताना जिथं चुकलं चुकलं सर, जसा बाळासाहेबांना अनुभव आला तसा मलाही आला. एक मी पोस्ट केली, त्याच्यावर त्यांनी परखड मत मांडलं त्यांचं, त्याच्यावर ते मला पटलं. म्हणजे इतकं परखड होतं ते असं काय हे करत नव्हते की आपण बोलाव काय नाही बोलाव, ते पोस्ट करायला चुकलं चुकणारच मानणार, जी चांगली त्याचं कौतुक सुद्धा करणार. त्यांचा अभ्यास इतका प्रचंड.
सकल माळी समाजात नेहमीच सक्रिय स्वतःला वाहून घेणारे निळकंठराव विधाते हे आज आपल्यामध्ये नाही आहे. नसले तरी त्यांचं कार्य हे नेहमी आपल्या आठवणीमध्ये राहणार आहे, कारण प्रत्येकाने आता सांगितलं त्यांचा स्वभाव.
आज आपल्या सकल माळी माळी समाज अहिल्यानगरच्या वतीने कैलासवासी निळकंठ विधाते यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपल्या सर्व समाज बांधव पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. आताच हिंगे साहेबांनी सांगितलं, परंतु बऱ्यापैकी व्यक्तींना त्यांच्याबद्दल माहिती असेल, काही जणांना माहीत नसेल. ते फॉरेस्ट डिपार्टमेंटला सर्व्हिसला होते. फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये नोकरी करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीची नोकरी करत त्यांचं प्रमोशन रेंजरपदी झालं आणि नंतर ते सेवानिवृत्ती झाले. त्यांच्या पाठीमागे दोन कन्या आहेत, एक इंजिनियर आहे आणि एक डॉक्टर आहे. अतिशय चांगलं कुटुंब त्यांनी त्या ठिकाणी घडवलं आणि काही गोष्टी.
मध्ये वावरत असताना बंधनं पाळायची असतात, थोडं बंधन न पाळणाऱ्यापैकी मत त्यांचं होतं, पण तरी सुद्धा जे काही असेल ते मानणारं असल्यापैकी खरं तर अचानक त्याचं निधन झालं. बऱ्याचशा काही गोष्टी त्याच्या अजून अधुऱ्या आहेत, त्या आम्हाला माहिती आहेत. निश्चित आपण सगळ्यांच्या मतीने त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आज खरं तर समाजाच्या वतीने आपण या ठिकाणी श्रद्धांजली सभेचं आयोजन केलं, त्याबद्दल मी तुम्हाला अगोदर सर्वांना धन्यवाद देतो. आणि तेवीस.